आपल्या घरातीलच या दोन वस्तूंचा वापर करून खत तयार करून जर तुम्ही तुळशीच्या झाडाला दिले तर आता हिवाळ्यामध्ये देखील तुळशीची वाढ ही चांगली होऊन झाड हिरवेगार घनदाट होण्यासाठी ही मदत होईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनेल SP kitchen गार्डनिंगमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये तुळशीच्या झाडाची माहिती पाहणार आहोत. तुळशीच्या झाडाच्या वाढीसाठी हिरवीगार घनदाट होण्यासाठी झाडाला या कोणती खते द्यायची, हिवाळ्यामध्ये तुळशीच्या झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, या सगळ्या विषयाची माहिती देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. हिवाळ्यात इतर सीझनच्या तुलनेत तुळशीच्या झाडाची वाढ ही म्हणावी तशी होत नाही, कारण हिवाळा हा तुळशीच्या झाडाचा विश्रांतीचा काळ असतो. मात्र हिवाळ्यात आपण योग्य ती काळजी घेतलीत, वेळोवेळी खते दिलीत तर हिवाळ्यात देखील तुळशीचे झाड हे हिरवेगार टवटवीत झालेले तुम्हाला दिसून येईल. बऱ्याच वेळा आपण हिवाळ्यामध्ये पाहतो तुळशीच्या झाडावरची जी पाने आहेत ती पांढरट दिसतात आणि हळूहळू ती पाने ही गळायला सुरुवात होते, कारण झाडावरती ती एक प्रकारची ही बुरशी लागलेली असते. त्याचबरोबर झाडावरती आपल्याला काळा जो मावा आहे तो देखील हा दिसून येतो. तर अशा प्रकारची जी कीड आहे ती झाडावरती का लागते, तर हिवाळ्याचे सकाळच्या किंवा संध्याकाळच्या वेळी जे धुके पडते ते झाडावरती पडल्यामुळे पानावरती हा ओलावा राहतो आणि ओलावा राहिल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला बुरशी कीड ही दिसून येते. तर त्यासाठी तुम्ही तुळशीच्या झाडावरती रात्रीच्या वेळी एखादा सुती कपडा हा टाकून द्यावा आणि सकाळी ऊन पडल्यानंतर तो काढून घ्यावा, म्हणजे अशा प्रकारच्या समस्या ह्या झाडावरती ह्या येणार नाहीत. आता आपण तुळशीच्या झाडाला खत म्हणून आपल्या घरातील ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे ही मोहरी आहे. मोहरी ही झाडांसाठी अतिशय फायदेशीर उपयुक्त अशी आहे, कारण मोहरीमध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण हे जास्ती असते, त्यामुळे आपल्या झाडांची वाढ चांगली होते. झाडावरती खूप सारे नवीन फुटवे येतात, झाडावरची पाने देखील मोठ्या आकाराची हिरवीगार आणि तजेलदार होण्यासाठी मोहरीचा खूप चांगला असा हा फायदा होतो. मोहरी ही आता थंडीमध्ये कुंडीतील मातीमध्ये उष्णता निर्माण करण्याचे देखील हे काम करते, त्यामुळे आपली झाडे ही चांगली वाढतात. तर अशा मोहरीचा खत म्हणून वापर कसा करायचा, तर त्यासाठी मोहरी ही मिक्सरमधून अशा प्रकारे ही बारीक करून घ्यायची आणि बारीक केलेली ही जी पावडर आहे ती तुम्ही मातीमध्ये अशीच मिक्स करून देऊ शकता किंवा याच्यापासून हे लिक्विड खत तयार करून दिले तरी देखील हे चांगला फायदा होतो. तर त्यासाठी ही जी पावडर आहे ती 1 लिटर पाण्यामध्ये 1 चमचा ही भिजत ठेवायची आणि 2 दिवसानंतर तयार झालेले पाणी हे डायल्यूट करून झाडाला दिले तर झाडाची वाढ ही चांगली होते.
तुळशीच्या झाडाच्या कुंडीतील माती देखील अधूनमधून म्हणजे कमीत कमी एक 15 ते 20 दिवसातून एकदा तरी अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करायची. त्यामुळे कुंडीतील माती ही भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये आपल्या झाडांची वाढ ही चांगली होते. त्याचबरोबर वरच्या बाजूची जी माती आहे ती गरम होते, त्यामुळे मातीमध्ये कसल्याही प्रकारची कीड किंवा बुरशी ही लागत नाही. तुळशीच्या झाडाला पाणी देखील हे प्रमाणशीरच द्यावे आणि आता हिवाळ्यामध्ये तर जास्ती पाणी देण्याची आवश्यकता नसते. तुळशीच्या झाडाला पाणी द्याल तेव्हा कुंडीतील माती ही नेहमी चेक करूनच द्यावे, कारण झाडावरती ज्या समस्या येतात त्या झाडाला जास्ती पाणी झाल्यामुळेच ह्या येत असतात. त्यामुळे कुंडीतील माती वरच्या बाजूची 1 ते 1.5 इंच ही कोरडी होईल तेव्हाच या झाडाला पाणी द्यायचे असते. त्याचबरोबर या झाडाला आता हिवाळ्यामध्ये भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील हे गरजेचे असते. त्यामुळे तुळशीचे झाड लावलेली जी कुंडी आहे ती अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभर भरपूर असा हा सूर्यप्रकाश मिळेल. आता आपण तुळशीच्या झाडाला ज्या दुसऱ्या वस्तूचा वापर करणार आहोत ती म्हणजे ही आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असणारी ही हळद आहे. हळद देखील ही झाडांसाठी अतिशय फायदेशीर अशी आहे. हळद ही बुरशीनाशक, कीटकनाशक तसेच खत म्हणून देखील खूप छान काम करत असते. हळदीच्या वापरामुळे आपल्या झाडावरती कसल्याही प्रकारची कीड, बुरशी लागली असेल तर निघून जाण्यासाठी याचा चांगला असा हा फायदा होतो. तर आता आपण जी मोहरी आणि जी हळद घेतलेली आहे ती झाडाला देण्यापूर्वी झाडाच्या कुंडीतील माती थोडी हलवून मोकळी करायची आणि मातीमध्येही आपल्याला एका झाडासाठी म्हणजे हे 8 ते 10 इंचाच्या कुंडीसाठी ही 1 चमचा ही मोहरीची पावडर आणि पाव चमचा ही हळद मातीमध्ये ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. असे केल्यामुळे आपण झाडाला जेव्हा पाणी देऊ तेव्हा याच्यातील जी पोषक तत्वे आहेत ती मातीमध्ये उतरतील आणि आपल्या या झाडाला चांगला असा हा फायदा होईल. तर अशा प्रकारे तुम्ही आपल्या घरातील जी हळद आणि मोहरी आहे याचा वापर जर महिन्यातून एकदा या तुळशीच्या झाडाला केला तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड हिरवेगार घनदाट झालेले तुम्हाला दिसून येईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.